<laughs> नाही काय लपून मोदक खात नव्हतो. हे आपलं पुढचं फूडचं ठिकाण आहे. तुम्हाला इकडे मोदक दिसत आहेत दोन, नाही नाही इकडे फक्त उकडीचे मोदक नाही आहेत. हे खरं तर असं काय म्हणूया आपण त्याला, मोदकांचं फूडचं ठिकाण आहे. इकडे फक्त उकडीचे मोदक नाहीत, इकडे असे कलरफुल विविध रंगी आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक आहेत. हे बघा, त्यांनी असे लहान लहान बॉक्सेस केलेत. तुम्हाला जर पार्सल हवे असेल तर तुम्ही असे बॉक्सेसमधून ते मोदक तुम्ही घेऊन जाऊ शकता. नाही म्हणजे बऱ्याचदा कसं असतं, मी खूप रेअरली असं पाहिलं की आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो की आपण एखादी नाही का थाळी मागवतो किंवा डोसा, मिसळपाव असं काहीतरी मागवतो. पण गाडी पार्क करून काही माणसं बसलेत आणि फक्त मोदक ऑर्डर करत आहेत. इकडे फक्त माणसं मोदक खात आहेत. असं हॉटेल तुम्ही पाहिलंय का? जनरली कसं असतं की आपण मोदक जेवण झालं की मग मागवतो डेझर्ट किंवा नाही का एक स्वीट म्हणून. तर इकडे माणसं फक्त मोदक खात आहेत. सो मला असं वाटतं की ते का असं करतात ते खाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही. तेव्हा शुभस्य शीघ्रम. हा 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 मला असं वाटतं ही जी प्लेलिस्ट आहे फूडचं ठिकाण, ती मीच करायला हवी. विनोद गायकर का करतोय मला कळत नाहीये. मी आज इकडे पहिल्यांदा आलोय या आपल्या आसवाच्या या प्लेलिस्टमध्ये, फूडच्या ठिकाणमध्ये. अद्वितीय मोदक आहे. असं केव्हा तरी अचानक भयानक आपण कुठल्या तरी हॉटेलला जातो आणि तिकडे असं काहीतरी सरप्राइझिंगली काहीतरी कमाल मिळतं. मस्त मस्त व्हिजिट आणि मस्त मोदक आहे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपलं हे पुढचं फूडचं ठिकाण आहे संगमेश्वर जवळचं माबळे गावातलं हॉटेल Ganesh Krupa. असं घाटातनं वर येताना डाव्या हाताला हे हॉटेल लागतं. म्हणजे विश्वास ठेवा तुम्ही, आतापर्यंत असे उत्तम विविध रंगी आणि छान असे मोठ्या आकाराचे असे रुचकर गोड मोदक कुठे खाल्ले नसतील आपल्या शहरात, तुम्हाला ते इथे मिळतील या हॉटेल गणेश कृपामध्ये. चला, काय तोंडाला पाणी सुटतंय ना, मग लवकर या आणि सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा. मी आज खूप म्हणजे सगळे मिळून आम्ही खूप मोदक खाणार आहोत. लवकर या. हा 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 हे असं काय म्हणूया आपण त्याला, जणू एक नैवेद्याचं ताटच पुढे आलेलं आहे. काय कराल सांगा. उकडीचे मोदक हे असे कलरफुल मोदक आणि करंजा आपण ज्या मुंबईत खातो त्यातले करंजा, गोड करंजा. हा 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 असा कोकणातला निसर्ग सौंदर्य, असा हा मुसळधार पाऊस आणि सोबत गरमागरम, नाही नाही गरमागरम भजन नाही, गरमागरम मोदक.
तर मित्रांनो, आपलं आजचं फूडचं ठिकाण आहे संगमेश्वर जवळचं माबळे गावातलं हॉटेल Ganesh Krupa. By the way, हे हॉटेल मोदकांचं हॉटेल म्हणून फेमस आहे बरं का. लोक येतात, गाड्या पार्क करतात, मोदक असे पार्सल घेतात आणि निघून जातात. म्हणजे जनरली आपण असे मुंबई पुण्यात किंवा आपल्या शहरात घरी असे उकडीचे मोदक खातोच. इथे उकडीचे मोदक आहेतच असे छान असे नाही का, पाकळ्या बघा ना. पण त्याच सोबत इथे स्पेशल हे असे विविध रंगांचे असे कलरफुल मोदक आहेत आणि माझ्या मते हे या हॉटेलचं आकर्षण आहे. बरं, आता माझ्या पुढे आहेत एक दोन तीन चार आणि सहा दहा आणि दोन बारा. हे सगळं मी खाणार नाही, आपली टीम खाणार आहे. पण एक काय म्हणूया आपण, शुभारंभाचा मोदक आपण खाऊयात नाही का. तुपाची धार आहेच आतमध्ये. हा हा हा, अरे हा खरं बोलायचं पण आहे ना, सॉरी सॉरी. काय आहे, मोदक असा आत गेल्यावर तो आपलं आपलं काम करतोय, तो आपोआप असा मेल्ट होतोय. म्हणून आता काय कौतुक करणार ना मी. अप्रतिम मोदक आहे, म्हणजे शब्दच नाही आहेत. जनरली कसं असतं की आपण असं बाहेर मोदक बघतो, आपल्याकडे छोटेसे असतात, कडक असतात, चावावे लागतात. त्यातलं आतलं जे सारण आहे तुम्ही बघितलं असेल, असं खूप छान असं खरपूस असं भाजलेलं खोबरं आहे, तुपाची धार आहे अशी छान, अवर्णनीय मोदक आहेत. आता आपण बघूयात कलरफुल मोदक. बरं, मी खातोय आणि आपला जो डिरेक्शन डिपार्टमेंटचा आपला अमेय सामंत आहे तो बघा,
चीटिंग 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 करता है तू.
हा कलरफुल मोदक. ऐक ग ऐक ग, विश्वास ठेवा, मला शब्दात सांगता येणार नाही इतकं कमाल आहे मोदक. मला प्रश्न पडला यात काय बरं असेल, म्हणजे हे फक्त रंग नाही आहेत, ते ते फ्लेवर आहेत. आपण त्यांना विचारूयात का? I hope ते आपल्याला तर सिक्रेट सांगतील. हम्म? या कमाल मोदकांच्या मागे सर्वे सर्वा म्हणजे या हॉटेलचे मालक सुनील घडसे सर इकडे आहेत. Sir, thank you so much.
नमस्कार.
एकतर असा काय म्हणूया आपण त्याला, आम्ही जनरली मोदक खातोच मुंबईत, पण या मोदकांची तुलना करू नये. आणि मी दुसऱ्यांदा आलोय आणि तुमचं हे कलरफुल मोदक, येस, त्यांनी समोरून आम्हाला कलरफुल मोदक दिले.
हो, येस. हा, ये द्या त्यांना.
नाही नाही, मी घेतलं घेतलं इथं इथे आहेत.
ठीक.
काय सांगाल, ह्या ही संकल्पना कशी आली आणि कधीपासून सुरू झालं आपलं सगळं?
चौदा वर्ष झाली याला.
चौदा वर्ष.
हं.
हो. आणि हे इथेच होतं आधीपासून?
ते इथे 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 इथे.
नेमकी काय संकल्पना होती, काय विचार काय होता की तुम्ही आपण असे रंग, विविध रंगाचे मोदक करावेत?
कोकणातला मुख्य प्रॉडक्ट म्हणजे आपला कोकोनट. पूर्वीपासून आपल्याकडे खोबरं खोबरं.
खोबरं, खोबरं, हां.
पूर्वीपासून आपल्याकडे कसं खोबऱ्याच्या वड्या जनरली बनवल्या जातात.
हां.
त्या वड्यांनाच फक्त इथे पल्पमध्ये देऊन, म्हणजे कोणताही क्रश, कोणताही आर्टिफिशियल फ्लेवर नाही ह्याच्यात, कोणताही आर्टिफिशियल कलर नाही, नो प्रिझर्वेटिव्ह असं ॲड करून फक्त जो क्रश असेल, हे जनरली तुम्हाला दाखवायचं झालं तर हा ह्या आमरस डब्यांचा जो ओरिजिनल अल्फान्सो आहे रत्नागिरीचा, ह्याच्यातच तुमचा हा मँगो मोदक बनला जातो.
हं. बरोबर. हो, अच्छा.
हां, आणि सेल्फ लाईफ त्याचा साधारणतः पंधरा ते वीस दिवस राहतो, काही होत नाही त्याला.
अच्छा.
ह्याच्यात कोणतंही महत्त्वाचं म्हणजे प्रिझर्वेटिव्ह ॲडेड कलर असं कोणतंही नाही.
नाही ना? एक्झॅक्टली. मी
आणि ह्या सगळ्यांच्या पाठीमागे ह्या ज्या वीस एक मुली आहेत त्या आता गेल्यात तिथे, त्यांची ही सगळी हे आहे.
वाह, वाह, वाह! ते खूप छान सांगतात, की कोकणामध्ये जे बनतं, म्हणजे आता करवंद म्हणा किंवा आता ह्या आंब्याच्या रसापासून त्यांनी अ, हे सगळं तयार केलेलं आहे. याच्यामध्ये काही आर्टिफिशियल काही नाहीये. मी मगाशी तेच बघितलं काका, की मला असं काहीच कृत्रिम आहे किंवा काहीतरी केमिकल्स टाकलेत असं काही वाटलं नाही.
आर्टिफिशियल
आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं, ह्या मोदकांमध्ये जो गोडवा आहे ना, जो एक अ, आपलेपण आहे, ते जितकं आपलेपणाने सांगतात ना आणि मोठ्या मोकळ्या मनाने, गोड मनाने म्हणतात, की या सगळ्यांचा याच्यामध्ये हातभार आहे, तो याच्यामध्ये उतरलाय.
तोच
मला सांगायला आवडेल. आणि अगेन कोकणी माणूस, काय काय समजली? कोकणी माणूस तेच आहे, पुढचा विचार, की काय बाबा काय करू शकतो आपण. मगाशी खूप छान म्हणाले, की बेदाणे म्हणू की खूप ओव्हर हे झालेत, की सगळीकडे वापरले जातात.
सगळे काय वापर
पण कोकणामध्ये काय पिकतंय त्याचा आपण कसा सुयोग्य वापर करू शकतो, हा विचार माझ्यामते कोकणी माणूसच करू शकतो. म्हणून ते आपण म्हणतो ना, जगात बरी कोकणातली माणसं आहे, सगळीच आहेत, पण आता आम्ही कोकणामध्ये आहात म्हणून कोकणातली माणसं काय काय समजली नाही.
<laughs>
पण आवर्जून म्हणजे काय म्हणूया, विश्वास ठेवा, गणपती शपथ, काय असं आहे की कुठलं पेड मार्केटिंग नाहीये. मी एक आम्ही खरंच खायला आलो होतो म्हटलं तर आपण हे शूट करूयात.
बरं,
आवर्जून अगदी वेळ काढून तुम्ही मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वरच्या पुढे पाच मिनिटावर माभळे गाव आहे, डाव्या दोन मिनिटावर डाव्या हाताला Ganesh Krupa नावाचं एक हॉटेल तुम्हाला बोर्ड दिसेल.
दोन मिनिटं.
आवर्जून भेट द्या. मी जे म्हणतोय आता, आम्ही जे काही कौतुक करतोय या मोदकांचं, एकदा अनुभवा, जगून बघा, पार्सल घ्या आणि इतरांना पण खायला द्या. तर मी तेच करणार आहे. बघत राहा आसोवा, आपली सोशल वाहिनी. फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
आपली सोसल वाहिनी.